हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? <laughs> तुम्ही पण छान आहे, मी पण छान आहे. ऑफकोर्स छानच असणार आहे. तर चला, आज म्हणजे 2-4 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही आहे, असं तुम्ही ऑब्झर्व केलंच असेल. तर नाही येत, सॉरी, मोबाईल पडला असता, धरलं मी त्याला. तर काय येत नाही सांगू का, मला टाईमच नाही व्हिडिओ वगैरे बनवायला, त्यामुळं येत नाही आहे. काय बाई, मोबाईल पडायला लागले. 2 वेळा वाचवले मोबाईल पडता पडता. चला तर मी कॉफी बनवते. जुगाड बघा कसं लावते मी. गरम नव्हतं केलं मी, म्हणजे दूध कंटाळा आलता मला, तर मी डायरेक्ट पाण्यात ठेवले दूध. घरातल्या पाण्यात ठेवलं ना दूध नाही फुटत, कारण आता उन्हाळा आहे म्हणून जुगाड करावं लागतं, फ्रीज नाही म्हणून. गरिबी वाईट आहे माणसाचं. तर फायनली दीदी म्हणते मला कॉफी प्यायची आहे, तर दूध आहे, तर म्हणलं चला कॉफी करते. पाहू शकता तुम्ही. ए दीदू, मोबाईल तरी पकड ग बाळा माझी, मोबाईल पकड.
मी आता मोबाईल धरते.
तर बघा कॉफी करायला लागले मी. तर दूध आहे आपल्याकडे भरपूर. हो का, हे दूध आहे आमच्या इथं, असं दूध भेटतं गाईचं. बस. तर साखर आवडीनुसार, आणि हिरवी विलायची असलं तर टाका बरं का, आमच्याकडे नाही आहे तर नाही टाकत मी.
कॉफी.
हे बघा कॉफी एवढं टाकते. कडक पाहिजे तर अजून थोडंसं जास्त टाकायचं. मस्त उकळू द्या. हिरवी विलायची असलं असतं ना, टाकलं असतं ना तरी लय भारी कॉफी होते आपली. ते उकळूस तर जरा दम खायचं. कॉफी होऊस तर काय टाइमपास, टॉप बिस्किट मला तर खूप आवडतं. टाइमपास म्हणजे काहीतरी खायला लागतंच. होतच आले कॉफी आता. कॉफी प्यायचं बस, आता आराम करायचा आज. हे बघा कॉफी होत आली. चला झाली आपली कॉफी मस्तपैकी. हे बघा 2 कप म्हणले तरी होते जास्त. <laughs> तर प्या कॉफी. चला तर मग मी कॉफी पिते. Bye bye.